आज काय स्पेशल चाललंय?
आज अंड्याची भाजी. आज रविवार स्पेशल अंडा भाजी.
अंड करी कशाला म्हणतात मग?
मी नाही कधी खाल्ली, आपल्याला माहीतच नाही. आपलं अशी पातळ भाजी, पण आज काहीच नाही वाटाण टाकलं.
का?
हे सुक्की रबरबीत करायची. भेळ खाल्ली सगळ्यांनी चार वाजता ना, मग भूक पण नाही एवढी.
हा,
भात केलाय, बाजरीच्या भाकरी. आजीला होता उपास आजी.
आणि सगळं काय सांगण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि नवीन कोण असेल सबस्क्राईब करा.
आणि काय अशी अंड्याची भाजी केली,
तर माझी परवा दिवशी शाळा भरणार आहे
अंड्याची भाजी केली आज, थोडीच केली आहे.
मस्तपैकी. होय ग मम्मी, मग आपण व्हिडिओ सकाळचं सोडायचं ना.
हा, सकाळचं सोडा, संध्याकाळचं नीट राहील नाही राहिलंच आहे, कारण शिव काय मोबाईल घरी असल्यावर मोबाईल नाही ठेवत शिव, लय तासात.
आणि त्याच्यामध्ये शिवराजला ठेवलं दोन अंडी.
खाल्ली तर खाल्ली, नाही नाही खाल्ली मग सोडायची रशीत, पण ती रशीतली नाही खात म्हणून बाजूला ठेवली. ते संध्याकाळचं एक तर जेवत नाही. त्याला तीन चार तीन वाजता चहा बिस्किट खातो, चार वाजता, सहा वाजता चहा दूध पाजायचं. मग ह्या टायमाला जेवला तर जेवतो, नाही तर जेवत पण नाही. फक्त वरण भात असल्यावर जेवतो, त्याच्या आवडीचं असलं तर जेवतो, तसं ते पण थोडंच, तसं काय जेवतच नाही.
हम्म. हम्म.
मग आता भाजी केली आज, काय कांदाही वाटून नाही टाकला,
का ग?
आज थोडीच करायची होती ना. मग आज लसूण, खोबरं, कोथिंबीर, मसाला, मीठ, मटण मसाला आणि शेंगदाण्याचं कूट थोडा टाकून
हा हा, म्हणजे तशी केली का?
खिसून पण लई छान होती, तशी पण करतो.
तशी नाही एवढी.
म्हणते खोबऱ्याच्या बर्फी करावी, तुम्हाला व्हिडिओ दाखवा, पण त्या दिवशी नारळ फोडलं ना देवांना, पण हीच नाही करायला, खोबऱ्याची बर्फी करायला हीच नाही.
जाऊन दे आता, दाखवू एखाद्या दिवशी रविवार बघून.
आता नारळ भरपूर येतं घरात.
शनिवारी दाखवायची का? शनिवारी आम्हाला सुट्टी आहे वटपौर्णिमेची.
वटपौर्णिमेची सुट्टी आहे, पण आपल्याला आता आखाडाच्या महिन्यात नारळ सगळ्या देवांना पालख्या माघारी पडल्यावर दहा बारा नारळ फोडावं लागतात, तेव्हा मग लई बर्फी होती.
मग तेव्हा दाखवू. मग अख्खं देव दाखवू आम्ही तुम्हाला अख्खं.
का गावातलं देव, लय गावात देव आहेत आमच्या.
येड्याचा.
त्यातलं पिराचं बघितलंय तुम्ही, अंबाबाईचं मंदिर बघितलंय, बाकीचे नाही बघितले. हा, विठ्ठल रुक्मिणीचं पण सप्त्याच्या वेळेला मंदिर दिसतं.
पण मंदिर नाही दाखवलं मी.
हा, आमच्या इथला छोटा एक मुलगा आहे ना, तो असा वाजवतो, छान वाजवतो. ते तुम्हाला पाहायचं असेल तर मग तशी कमेंट करा, मग आम्ही त्याचा व्हिडिओ तुम्हाला सांगू.
ह्याच्या पुढं नाही. पण ते काय झालं, पप्पांच्या मोबाईल त्याला बॅलन्स संपलाय नेमका, नेट नाही.
नेट नाही, नेटचा बॅलन्स नाही ना, त्यामुळं नेट संपत आले बॅलन्स, त्यामुळं कमी सोडतात नेट, त्यामुळं नाही दाखवता येणार.
हा,
नाही तर तुम्हाला ते व्हिडिओ दाखवलं असतं.
आणि ते मी अपलोड करते, पण थोडंसं नेट असल्यामुळे याई नाही पण.
ये नाही, हे सकाळचंच करायला पाहिजे, सकाळचं नेट जास्त असतं ना, दुपारनं वापरून सोडतो, असं करायला पाहिजे.
हा,
मग अचानक पाय दुखायला लागलेला, दोन दिवस दुखला, मग दवाखान्यात गेली, इंजेक्शन करून आले. तेव्हा मला चालताच येत नव्हतं, पायाच्या बरोबर मागची शिर दुखत होती. कशाने काय डॉक्टर म्हणले पडला असाल.
त्याचं ना.
मी पडाय कुठं गेलीच नाही, अशी खुटीला, गायच्या खुटीला धार पडली होती, त्यामुळं काय माहीत पाय दुखत होता.
हा, तुम्ही व्हिडिओ बघता, सपोर्ट करा व्हिडिओला जरा.
परत व्ह्यूज येणं कमी झालं.
हो ना.
तुम्हाला कीर्तन नसेल आवडले तर आम्ही नाही परत कावाच दाखवणार.
हा ना, ते सप्त्यात सात दिवस कीर्तनाचा व्हिडिओ सोडले, त्यामुळे व्ह्यूज डायरेक्टच कमी झाल्या. चारशे तीनशे गेलत्या, ते डायरेक्ट आता आठ आणि नऊच व्ह्यूज यायला लागल्यात.
तेवढ्या बी येत नाही का हो, दोनच येतात.
हा ना, एक दोनच येतात. मग तसं काही नाही, तुम्हाला तुम्ही कमेंट करा आम्हाला कसं व्हिडिओ पाहायला आवडतील, मग जसं आवडतील तसं आम्ही दाखवायचा प्रयत्न करू.
हम्म.
त्यामुळं व्ह्यूज कमी झाल्या होत्या पूर्ण व्हिडिओच्या. आता परत जाग्या व्हायला महिना दोन महिने खाईल.
मग काय लय काय.
आणि आम्ही पण काय केलं, सातशे सात दिवस सप्ताच दाखवला तुम्हाला, घरचं काहीच नाही दाखवलं. ते आमची चूक आहे.
मग काय
आम्ही एक वेळ दिवस सप्त्याचा एक दिवशी पण आम्हाला वाटायचं नवीन नवीन महाराज येतात, तुम्हाला बघायला आवडत असं. आम्ही व्हिडिओवर लक्षच नाही दिलं, त्यामुळं त्या व्ह्यूज पटपटच कमी झालं, तास पण कमी झालं. सबस्क्राईब वाढल्यात पण वॉच टाईम वाढत नाही ना. आता हजार सबस्क्राईब व्हायला थोडंच राहिल्यात, पण तास नाही ना वाढला अजिबात. तास वाढल्याशिवाय काही नाही.
आता तर बस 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 कमीच झालं.
आता पण डिसेंबर महिन्यात आपल्या चॅनलला पण वर्ष होईल ना, मग वर्षाच्या आत तर कंप्लीट व्हायला पाहिजे. तुम्ही सपोर्ट केला तर होईल. व्हिडिओ मोठं काढलेलं जरा पाहत जा, म्हणजे तास भरत्यानं तास भरल्यावर व्हिडिओ पुढं मॉनिटायझेशन झाल्यावर काही प्रॉब्लेम नाही.
मग काय
म्हणतात पेमेंट येतं आपल्याला तर नाही माहीत, पण नाही आलं तरी काय प्रॉब्लेम नाही, येईल तेव्हा येईल. पण वॉच टाईम पूर्ण होणं गरजेचं आहे, सबस्क्राईब वर्षाच्या आत.
तीन हजार वॉच टाइम आमचा आत्ताशी सहाशे का सातशेच आहेत.
हा ना, अजून किती अडीच हजार व्हायच्यात, चोवीसशे अडीच हजार. तुम्ही सपोर्ट केला तर होत्या लगेच. फार गरज आहे तुमच्या सपोर्टची आत्ता तरी आम्हाला दोन तीन महिने तरी.
एखाद्या व्हिडिओला ना तीस लाख व्ह्यूज आले ना.
तरी येत्यान, पण ती व्हिडिओ आपलं बघतच नाही तेवढे लोक तर.
शॉर्ट व्हिडिओला शॉर्ट व्हिडिओला होतं मग.
हा ना, तर शॉर्टला पण व्ह्यूज कमी झाले, शॉर्टला पण नाही लय व्ह्यूज आहेत, फुलला पण नाही तर.
हा, तुम्ही शॉर्ट पण बघत जा.
हा ना, आता तुमच्या सपोर्टची खरं तर आम्हाला गरज आहे, कारण आमच्या इथं कोणीच नाही चॅनल खोलला ना, आम्ही खोलला आहे. आणि ते खोललाय ते म्हणजे तीच मोकरा नाही झाल्यावर अपमानच, पण जाऊ द्या, मरू द्या, झालं तर झालं, नाही नाही झालं, प्रयत्न करणं आपलं काम आहे. तुमचा आशीर्वाद असल्यावर तर होईलच.
एक वर्षाच्या नंतर सबस्क्राईब तसंच राहतं, वॉच टाइम अख्खा कमी होतं एक वर्षाच्या नंतर.
होय, काय माहीत, पण चॅनल म्हणतात ना वर्षाच्या आत मॉनिटायझेशन झालं असेल, त्यातलं पण तुम्हाला काहीतरी माहिती असेल तर आम्हाला सांगा कमेंट करून, कसं असतं काय, आम्हाला एवढं काय माहीतच नाही.
हम्म. तसंच काहीतरी असतं.
आम्ही आपलं लोक व्हिडिओ असं काढा तसं काढा त्याच्याच्याच काढले, आम्हाला काही कोणी साथ पण नाही दिली, आम्ही कोणाला विचारलं पण नाही, आम्हाला कोणी सांगितलं पण नाही. त्यामुळं आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे.
हम्म.
आणि मैत्रिणींनो कसं असतं, भावकीत सगळ्यांचीच सारखे असतात, कोणी काय कोणाचं बघत नाही. आमच्या इथं पण आमचं व्हिडिओ बघत नाहीत, बाकीचं बघतात. आणि तुमच्यात पण तसंच असतं ना, आम्ही तुम बरेच जणांचं बघतो ना, त्यांचं पण त्यांच्या भावकीत नसत्यान बघत. म्हणजे कोणाच्या आमच्या घरातली पण नाहीत बघत, आता पुण्याची आहेत त्यांना पण नसतो वेळ, ती पण नाहीत बघत व्हिडिओ. मग तुमच्यासारखे चार लोक जरी आमच्या मागं खंबीरपणे उभे राहिले तरी आम्हाला पण असा आत्मविश्वास वाटतो ना, आपल्या पाठीमागं आहे कोणतरी.
मग काय तरी सातशे.
हा ना, म्हणजे गावातली भावकीतली अशी लोकच असे असतात, ती नाहीत बघू शकत आपले व्हिडिओ.
त्यांना तेवढी प्रतिकारशक्ती नाही.
नाहीत बघत. स अशी म्हणजे सगळीच नाहीत अशी, त्यातली पण दहातली चार तरी बघणार, सगळीच बघत्याला असं पण नाही.
मग काय
जाऊ द्या मरू द्या, काही आपला काही दुसऱ्यावर जोर जबरदस्ती नाही. ज्यांना आवडतं ते बघल, ज्यांना नाही आवडत ते नाही बघायचं.
नाही ते नाही बघत. तुम्ही तुम्ही सपोर्ट करा थोडासा.
आता तुम्ही बघताय हे आमच्यासाठी तेवढी फॅमिली गोळा झाली तरी ते आम्हाला मोठं वाटतंय. तेवढे तरी लोक लोक आपल्या पाठीशी आहेत, कमसे कम आपल्याला आशीर्वाद देतात, हेच लय मोठं आहे.
आठशे होत आले आपले.
आम्हाला बाहेरचं व्हिडिओ पण नाही जास्त दाखवता येत, कारण आम्ही बाहेर जास्त जातच नाही.
ती गार्डन दाखव म्हणले पण आता थोडंसं हिरवाळ असेल.
मग व्हिडिओ कसं काय दाखवायचा? पाऊस आत्ताशी व्हायला लागलाय, जरा पाऊस झाल्यावर मग तुम्हाला गाय रानात गेल्यावर तिकडंच पण व्हिडिओ दाखवता येतील.
पाऊस
शेतात चराय रोजच जावं लागेल मग दोन तीन महिने, मग तिकडं थोडं शूट करू, घरी थोडं शूट करू, तिकडं थोडं शूट करू. मग तुम्हाला कुठलं बघायला आवडतं ते तुम्ही सांगायचं. आणि ह्याला काय नाही, ही साधी सोपी भाजी केली बघा मित्रांनो, कशी भारी झाली ती पण तरी बस.
तर आली.
आकाशी आपली भाजी झाली आजची. इकडं कुकरला केला आहे भात आणि इकडं बाजरीच्या भाकरी आणि अंड्याची भाजी झाला असा आपला स्वयंपाक.
हम्म. आणि तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करत जा, एकच उद्देश आहे.
आणि आता मला तर काही सोडता येत नाही, दीदी सोडेल तेव्हा, त्यामुळे आता व्हिडिओला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ संध्याकाळचं न सोडता मला तर वाटतंय सकाळचं सोडावं, कारण नेटचा प्रॉब्लेम येतोय.
सोडून आठ नऊ वाजता, नऊ वाजता सोडू तरी
तुम्हाला दिवसभर मैत्रिणी कधी वेळ घावेल तेव्हा बघा,
पण बघा.
पण बघा ते तुम्हाला आवडत असतील तर बघा.
हां,
का शेवटी चारला नाही आवडलं तर चारला तरी आवडतच असतील, असं बघाच, अशी काही जबरदस्ती नाही.
आणि कुठले व्हिडिओ बघायला आवडते ते पण सांगा ना.
आणि गावाकडचं वातावरण तुम्हाला कसलं बघायला आवडतं तसं सांगा, आम्ही तसं व्हिडिओ सोडू.
बाकीच्यांच्या सांगण्यानुसार बाकीचे युट्यूबर करतात.
नाहीतर मग एकदाच दहा मिनिटाचं सोडायचं, ते दोन सोडता येतील सकाळ संध्याकाळ पाच पाच मिनिटात, जर तुम्हाला थोडा वेळ असेल बघायला तर तसं सांगा तुम्ही.
हां, हम्म. तुम्ही म्हणत जा आता छोटे व्हिडिओ करत जा, दोन टाइम सोडत जा.
छोटं हा दोन टाईम सोडू, मग तुम्हाला पण काम करता करता वेळ पाच मिनटं भेटला तर तेवढं बघते.
मागं नाही का आपण सुवासनी होतं तेव्हा तसंच केलेलं.
हा ना. आणि जर तुम्हाला वाटत असेल एकच मोठा सोडा तर मोठा सोडता येईल. सकाळचा बघायला आवडत असेल तर सकाळचा सोडता येईल, संध्याकाळचा बघायला आवडत असेल संध्याकाळचा सोडता येईल, तुम्ही जसं म्हणसाल तसं.
तसं काय नाही. हां, आणि एवढ्या आता गप्पा झाले सगळ्यात शेवट आपली देवपूजा दाखवू. हो का मैत्रिणी, आजची आपली अशी देवपूजा आहे. आता व्हिडिओच्या शेवट देवपूजा आणि अशी आहे देवपूजा. तर सगळ्यांना शुभ सायं सायंकाळ. आणि नवीन कोण असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.